साठी गुगल पिक्सल आहे.
नमस्कार मित्रांनो, सर्वांना बैल पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, मी बेलापूरमध्ये मराठी शाळा आहे मित्रांनो. तर सरांच्या घरी साप निघाला आहे, ते घरी आले होते मला बोलवायला. सकाळचीच वेळ आहे मित्रांनो. तर बघू आता आपल्याला कोणता साप भेटतोय. बघितलं होतं का तुम्ही?
हा, यांनी बघितलं.
हा ना, बरं बरं चालेल.
हो. त्यांनी ते लहान बघितलंय.
हो का?
हो.
तर पावसाळ्याचे दिवस चालू आहे मित्रांनो, त्याच्यामुळं साप आपल्या घरामध्ये वगैरे असतंय. मांजर बघा कशी टुकटुक बघते. तर बघू आपल्याला कोणता साप भेटतो मित्रांनो इथं, नाही का? या इथं. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला तस्कर जातीचा साप भेटलेला आहे नाही का मित्रांनो. तर टोटली हा बिनविषारी प्रकारचा साप आहे मित्रांनो. तर आपण याला रेस्क्यू केलेला आहे. व्यवस्थित कॅमेरा पकडा तुम्ही. चला,
बरोबर.
त्या छोटी बरणी वगैरे आहेत का? तर अशा प्रकारे आपण त्याला रेस्क्यू केलेलं आहे मित्रांनो. तर भरपूर लोकांना समज असतो हा साप विषारी आहे वगैरे नाही का. तर मित्रांनो, पावसाळ्यात दिवस चालू आहे आणि जरा कॅमेरा फिरून दाखवा, नीट पकडा कॅमेरा जरा तुम्ही, दाखवा इकडं. तर हे बघा काका, बरं वाटलं का जरा? पहाटपासून लक्ष ठेवलं होतं ना त्याच्यावर?
हो, लक्ष ठेवलं ना.
हा ना,
हो, पाठपासून त्याचीच नजर ठेवली आम्ही.
हो ना,
सगळे जागे आहे, पाठपासून जागे आहे आम्ही.
हा ना. भीती वाटली ना, झोपले चहा पाणी असून केला.
हो, लई भीती वाटली, काहीच नाही.
हा ना, चहा पाणी पण नाही झालं का अजून?
हो, काहीच नाही, काहीच नाही. खूप भीती वाटत होती आम्हाला.
अच्छा. तर आपण मित्रांनो बघा, एवढं सगळं आपण पूर्ण जो आहे टोटल आपण सगळं जेवढा पसारा होता मित्रांनो तेवढा टोटली काढला.
हो, तुम्ही एवढा काढला, एवढे आले, आभारी झाले.
आणि <laughs> शेजारी पाजारी पण गेट बंद करून घेतलं होतं की लोक जास्त यावं नाही म्हणून. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण साप रेस्क्यू केलेला आहे.